वाशिम जिल्ह्यातील व्याडगावचे थोर समाजसेवी, ज्यांनी गावगाड्याच्या विकासात आपल्या वयाची 60 वर्ष व्यतीत केली आणि कायम गावाचा विकास कसा होईल हा ध्यास घेतला. त्याचबरोबर बहुजन समाजाचा असलेला हा गाव, या गावामध्ये भाईचारा वाढावा, समाजासमाजामधील अंतर कमी व्हावं आणि सामाजिक सौख्य अबाधित राहावं यासाठी त्यांनी अहोरात्र काम केलं. असे महान कर्मयोगी त्र्यंबकदादा बोंडे यांचा 80व्या वाढदिवसाचं औचित्य साधून 1 जुलैला त्यांच्या जन्मगावी व्याड येथे त्यांचा नागरी सन्मान, गौरव आणि अभिष्ट चिंतन सोहळा होत आहे. या अनुषंगाने व्याडचे दादा या विशेष कार्यक्रमात काही मान्यवरांशी आपण महाकाय, बहुआयामी आणि बहुगुणी व्यक्तिमत्व असलेल्या त्र्यंबकदादा बोंडे यांच्या व्यक्तिमत्वाच्या पैलूवर आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारे काही मान्यवरांशी बोलणार आहोत. तर त्यामधली पहिली कडी जी आहे ती दादांचे निष्ठावंत, अत्यंत विश्वासू सहकारी, जे कायम त्यांच्यासोबत असतात, ते डॉक्टर विश्वनाथ गायकवाड यांच्याशी आपण बोललेलो आहोत. ही मुलाखत आपण लवकरच सविस्तर पाहणार आहोत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आवश्यक ही मुलाखत बघावी आणि हे चॅनल आपलं आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करण्याला, प्रतिक्रिया देण्याला आणि लाईक करण्याला अजिबात विसरू नये. आपल्याला दुसरं काही मागणं नाही, परंतु हे बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल आहे, ते वाढलं पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान हवं आहे. तुमच्याकडे कोणताही मागणी नाही, तुम्हाला कोणतेही श्रम द्यायचे नाही, कोणते पाठबळ द्यायचं नाही, फक्त आपला पाठिंबा दर्शवायचा आहे, चॅनल वाढवायचा, त्यासाठी आपण सबस्क्राईब करा, आपली पसंत दाखवा, आपण स्वतः हे चॅनल बघा आणि आपल्या मित्रांना, आप्तइष्टांना सुद्धा यासाठी आग्रह धरा. धन्यवाद. मुलाखत लवकरच आपण पाहणार आहोत.
दादाचा नागरी सन्मान सोहळा म्हणजे आम्हाला मुक्याला वाचा फुटल्यासारखं त्या वाटेवर आलो.
मुलाखतीचा एक भाग तुमच्यापुढे सादर करतो.
आणि दादाबद्दल किती सांगावं आणि किती नाही असं झालं आहे. कारण दादाचे कार्य, दादामध्ये असणारी मनाची विशालता हे शब्दात सांगता येणार व्यक्तिमत्व नाही. आणि म्हणून दादाचा हा गुणगौरव सोहळा पार पडण्यामागे व्याडवासी खूप आनंदी आहेत. आणि मी व्यक्तिगत, मी आपला समाज, व्याड येथील सर्व मंडळी, व्याडवासी सगळे दादाच्या या कार्यक्रमामध्ये आनंदानं कुठून गेले.
हे आहे अहंकारमुक्त आणि सामाजिक चळवळी उभारणाऱ्या परिवर्तनवादी समाजाचं आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत. हे आहे पुरोगामी विचारधारेच्या, परिवर्तनवादी विचारधारेच्या बलशाली राष्ट्र उभं करू पाहणाऱ्या नवसमाजाचं चॅनल परिवर्तनवादी भारत. हे आहे नवी स्वप्न पाहणाऱ्या, अज्ञानापासून दूर राहणाऱ्या, अंधश्रद्धा परंपरा नाकारणाऱ्या परिवर्तनवादी समाजाचं चॅनल परिवर्तनवादी भारत. हे आहे वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या आणि तर्कशुद्ध विचार करणाऱ्या बलशाली युवकाचं चॅनल परिवर्तनवादी भारत. हे आहे समाजासमाजामधील अंतर मिटवणाऱ्या आणि अवघा बहुजन माझा बांधव आहे ही भावना ठेवणाऱ्या बहुजन समाजाच्या युवकाचं चॅनल. हे आहे अवघ्या बहुजनाचं चॅनल, जो समाज महापुरुषांच्या विचारधारेने पुढे जातो, जो समाज महापुरुषांची विचारधारा घेऊन आपल्यामध्ये परिवर्तन घडवू पाहतोय, त्या समाजाचं चॅनल आहे परिवर्तनवादी भारत. आपल्या सर्वांचं चॅनल परिवर्तनवादी भारत. चला या परिवर्तनवादी भारत चॅनलचे आपण सहकारी होऊया, मित्र होऊया, कारण या चॅनलचा नारा आहे जनता का साथी आणि बहुजनाचं प्रतिबिंब. आपण सगळे या चॅनलचा अविभाज्य भाग आहोत. दोस्तांनो, मित्रांनो, भावांनो, काही विचार करू नका, काही नुकसान होणार नाही. आपण बिनधास्त या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पोस्ट करा, प्रचार करा, आपल्या प्रतिक्रिया पाठवा, आपलं साहित्य पाठवा. हे चॅनल आहे समाज प्रबोधन करणारं, हे चॅनल आहे समाजामधील विविध उपजत गुण असणाऱ्या युवकांना स्थान देणारं, त्यांना बढती देणारं, त्यांना प्रोत्साहित करणारं, कलावंतांना स्थान देणारं, कवीला स्थान देणारं, संघटन कौशल्य असणाऱ्या युवकांना स्थान देणारं आणि महत्त्वाचं म्हणजे बहुजन समाजाच्या विविध संस्था संघटना ज्या नव्याने उभ्या राहिल्या आहेत त्यांना बोलतं करणारं, त्यांचे कार्य, त्यांचे उद्दिष्ट यांच्या बाबतीत त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण करणारं हे चॅनल आहे. म्हणून हे चॅनल आपलं चॅनल आहे, या चॅनलचा भाग बना आणि विसरू नका, अजिबात विसरू नका, सबस्क्राईब करा PB news channel. धन्यवाद.